मित्रांनो, आज आम्ही जात आहोत कोल्हापुरातील शनिवार पेठेतल्या खोल खंडोबा या मंदिरात. या ठिकाणी आल्यावर याच कमानीतून आम्ही आत गेलो. ही कमान मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. कमानीच्या आत गेल्यावर समोर दिसणारं हेच ते खोल खंडोबा मंदिर. हे मंदिर 14व्या शतकात बांधलं गेलंय. इथं आल्यावर नजरेस पडते ती घुमटाकार शिखर. या मंदिराच्या समोर छोटा सभामंडप आहे. याच सभामंडपाच्या समोर काही शिवलिंग आणि काही प्राचीन मूर्त्या आहेत. सभामंडपात नंदी आहे. गाभाऱ्यात जाण्यासाठी अगदी छोट्या दरवाजातून आपल्याला आत जावं लागतं. जवळपास 18 ते 20 फूट खोल दगडी पायऱ्यांवरून खाली उतरून जावं लागतं. या गाभाऱ्यात खंडोबा आणि म्हाळसा यांच्या मूर्त्या आहेत आणि समोर शिवलिंग आहे. या मंदिराची चमत्कारिक गोष्ट म्हणजे जेव्हा पंचगंगा नदीला पूर येतो आणि या नदीचं पाणी पात्राबाहेर पडतं तेव्हा ते पाणी या मंदिराच्या गाभाऱ्यात उमटतं असं इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं. आणि जसजशी पंचगंगेची पाणी पातळी वाढत जाते तशी इथली पाणी पातळीही वाढत जाते आणि जेव्हा पंचगंगा धोका पातळी ओलांडते तेव्हा या मंदिराचा गाभारा पाण्यानं पूर्ण भरून जातो. या मंदिराच्या शेजारीच शनिदेवाचं मंदिर आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात एक असं झाड आहे ज्याचा बुंधा एक आहे तर फांद्या या वड आणि पिंपळ या दोन वृक्षांच्या आहेत. तुम्हीही या श्रावण सोमवारी या अनोख्या मंदिराला भेट देऊन इथल्या शिवलिंगाचं दर्शन नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.